विंध्यवासिनी स्तोत्र या स्तोत्राचे तुम्ही जर नुसते पठण केले किंवा श्रवण केले तर तुम्हाला कधीही पैशाची अडचण भासणार नाही. अपार धनसंपदा मिळते, यश मिळते, सुख मिळते, समृद्धी मिळते, सौभाग्य राहतं, आरोग्य मिळते आणि ऐश्वर प्राप्त होते. तसेच तुमच्या जीवनात जर काही आर्थिक समस्या असतील तर त्या तुमच्या लगेच दूर होतात असं म्हणतात. या स्तोत्राच्या श्रवणाने किंवा पठणाने तुम्हाला समाजात यश, मान सन्मान मिळतो, तुमच्यात धैर्य प्राप्त होते, तुम्ही कुठेही घाबरून राहत नाही. तुमचे आरोग्य, तुम्हाला जर काही आजार असतील तर ते दूर होतात. तसंच तुमच्या जीवनात या स्तोत्राच्या श्रवणाने आणि पठणाने अगदी सकारात्मक लहरी निर्माण होतात. तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे दूर होते आणि दारिद्र्य आणि दुःखाचा तर नाशच होतो, हे नक्की. हे पठण कुठल्याही दिवशी अथवा विशेषतः शुक्रवारी पठण करावे. ह्या स्तोत्राचे तुम्ही जर मोठ्याने पठण केले किंवा हे मोठ्याने ऐकले तर तुम्हाला नक्की सकारात्मक लहरींचा अनुभव येतोच आणि तो आल्याशिवाय राहत नाही बरं. त्यामुळं हे अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी स्तोत्राचे पठण अथवा श्रवण तुम्ही नक्कीच करायला हवे. धन्यवाद. श्री विंध्यवासिनी स्तोत्र. निशुंभ शुंभ गर्जनी प्रचंड मुंड खंडिनी, बने रणे प्रकाशिनी भजामि विंध्यवासिनी। त्रिशूलमुण्डधारिणी धराविघातहारिणी, गृहे गृहे निवासिनी भजामि विंध्यवासिनी। दरिद्रदुःखहारिणी सदा विभूतिकारिणी, वियोगशोकहारिणी भजामि विंध्यवासिनी। ललत्सुलोललोचनं लतासनं वरप्रदं, कपालशूलधारिणी भजामि विंध्यवासिनी। कराब्जदानदाधरां शिवा शिवां प्रदायिनी, वरावराननां शुभां भजामि विंध्यवासिनी।
कपीन्द्रजामिनीप्रदां त्रिधा स्वरूपधारिणी जले थले निवासिनी भजामि विन्ध्यवासिनी। विशिष्टशिष्टकारिणी विशालरूपधारिणी महोदरे विलासिनी भजामि विन्ध्यवासिनी। पुरन्दरादिसेविता पुरादिवंशखण्डितम् विशुद्धबुद्धिकारिणी भजामि विन्ध्यवासिनी। इति श्री विंध्यवासिनी स्तोत्र संपूर्णम। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्री स्वामी समर्थ। नमस्कार। हे सुंदर असे विंध्यवाहिनी स्तोत्र जर तुम्हाला आवडलं असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट मात्र नक्की करा हां। धन्यवाद।